नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
अकरा लाख घेऊन पसार झालेल्या रोखपालास पोलिसांनी चोवीस तासात केले जेरबंद. नांदगाव शहरातील लक्ष्मीनगर येथील क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेडमधील कॅशियर संशयित आरोपी उमेश देशमुख यांनी भरणा करण्यासाठी आलेली अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये रक्कम बँकेत न भरता परस्पर पळवल्याने नांदगाव पोलिसांनी चोवीस तासाच्या आत संशयित आरोपीस जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे अटक करून त्याच्या जवळून रोख रक्कम हस्तगत कारवाई केल्याने पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. नांदगाव पोलीस विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार नांदगाव येथील क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नांदगाव येथील कार्यालयात कॅशियर पदावर असलेल्या संशयित आरोपी उमेश देशमुख, राहणार आडावत, तालुका चोपडा, जळगाव हा क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नांदगाव येथील कार्यालयात काम करत असताना तीन एप्रिल रोजी नांदगाव कार्यालयात जमा केलेले अकरा लाख सत्याहत्तर हजार पंच्याहत्तर रुपये हे सदर बँकेत भरणा करणे आवश्यक असताना ते पैसे बँकेत न भरता अप्रामाणिकपणे स्वतःच्या फायद्याकरिता घेऊन पळून गेला. या संदर्भात फिर्यादी प्रवीण अशोकराव खंदार, तालुका नांदगाव यांची फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे रजिस्टर नंबर एकशे पन्नास ऑब्लिक चोवीस कलम चारशे नऊ चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या कामी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बालाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी तात्काळ सदर गुन्ह्याचे तपासकामी पोलिसांचे तपास पथक बोलवून आरोपीच्या शोधासाठी धुळे व जळगाव जिल्ह्यात पाठवून आरोपीच्या मोबाईल नंबरच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेण्याच्या सूचना केल्या. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बडे, पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे, पोलीस हवालदार विनायक वाघ, भारत कांदळकर, अलगट गोपनीय शाखेचे कॉन्स्टेबल अनिल शेरेकर, दत्तू सोनवणे यांनी सापळा रचून संशयितास चोवीस तासात चोपडा येथे ताब्यात घेत अटक करून त्याच्याकडून संपूर्ण रक्कम हस्तगत करत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये हजर केले. संशयित आरोपीने सदर रक्कम का पळवली याबाबत काही कारण पुढे आलेलं नसून वरील घटनेचा अधिक तपास नांदगाव पोलीस करत आहेत. नाशिक.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.